आपण काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीच्या प्रचारार्थ या ठिकाणी सभेचा नारळ फोडलेला आहे नगर परिषदेची निवडणूक आता चांगली रंगात आलेली आहे या नगर परिषदेमध्ये ज्यांनी ज्यांनी सत्ता भोगली तो बाजीराव भैया धर्माधिकारी असेल तो दीपक नाना देशमुख असेल ही सुद्धा माणसं तुमच्यापर्यंत आता मताची भीक मागण्यासाठी येत आहेत मी आपल्याला या ठिकाणी विनंती करणार आहे गेल्या पंचवीस वर्षापासून आपण ज्यांना इथलची सत्ता दिलेली आहे ज्यांनी इथलची सत्ता उपभोगली या नगर परिषदेमध्ये तुमच्या आमच्या नावावरती आलेला फंड तुमच्या आमच्या मूलभूत विकास करण्यासाठी जे काय सुखसुविधा देण्यासाठी शासनाचा आलेला निधी या निधीचा भ्रष्टाचार केला आणि या परळीला भकास केलं अशा ह्या सत्ता भोगलेल्या दोन्ही नगराध्यक्षाच्या उमेदवारांना आपल्याला आप प्रश्न विचारायचा आहे अरे नगर उत्थानाच्या नावाखाली या परळी शहरामध्ये दोनशे कोटी रुपये आले होते ते दोनशे कोटी रुपये गेलं कुठं तेवढ्यावर तुमचं भागलं नाही त्याच्यानंतर वाढीव निधी म्हणून तुम्ही सात कोटी रुपये आणले ते सात कोटी रुपये गेले कुठं एवढं

वैद्यनाथ मंदिराला सिमेटचा पोछा मारतात आणि आपली घरं मात्र चिरबंदी वाड्याचे बनवतात आता हा भ्रष्टाचार थांबला पाहिजे तुमच्या आमच्या नावानं ना आल्याला निधी तुमच्या आमच्यावर खर्च झाला पाहिजे हा प्रश्न यांना विचारायचा आहे मी आपल्याला सांगू इच्छितो या ठिकाणी आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब तुम्ही अनेक वर्षापासून इतरच्या नगर परिषदेची सत्ता आहे इतरच्या लोकांना तुम्ही जे जे आश्वासन दिले होते ते पाळले आहेत का इथं एकही आश्वासन तुम्ही पाळलेलं नाही या परळी शहराच्या बौद्धांना या ठिकाणी त्यांना प्रार्थना करण्यासाठी आपण या ठिकाणी सांगितलं बोध भीमनगरला मी बौद्ध व्याज बांधून देणार आहे पंधरा कोटीचा बौद्ध विहार तुम्ही या ठिकाणी मंजूर करून आणलं आमच्या बौद्ध बांधवांनी पंधरा कोटी रुपये तुम्ही आणले म्हणून हर्ष उल्लासामध्ये सत्कार केला तुमचे मोठमोठ्या परिसरामध्ये फ्लेक्स लावले या ठिकाणी बौद्ध समाज तुम्हाला विचारतोय आमचं पंधरा कोटीच बौद्ध विहार गेलं कुठ मध्ये तुम्ही पन्नास लाखाचा बौद्ध विहार दिलं आस्था गावात त्या बौद्ध विहाराचं काम चालू आहे आमच्या सिद्धार्थ नगर मध्ये आता आमचे तालुकाध्यक्ष गौतम सारे उमेदवार आहेत सिद्धार्थ नगर मध्ये तीस लाखाचं बोधविहार आलं होतं ते बौद्ध विहार गेलं कुठं जुन्यात बोबेरा धातूर धातूर कलर मारला आणि हा सगळा निधी तुम्ही तुमच्या खिशात घातला तुम्ही भ्रष्टाचार केला तुम्हाला आता या निवडणुकीमध्ये आता हिशोब द्यावा लागणार आहे आणि मी आपल्या सर्व मतदार बंधू भगनीला विनंती करणार आहे अरे भ्रष्टाचार बारामध्ये लिप झालेले ज्यांनी तुमच्या आमच्या सुखसोयीसाठी आलेला फंड खाऊन टाकलेला आहे अशा लोकांना आपण मतदार करू नका या लोकांना तुम्ही मतदान करू नका त्यांना प्रश्न विचारा तुम्ही गेल्या पंचवीस वर्षात काही केलं नाही तुम्ही आता काय करणार आहेत मी आपल्याला सांगू इच्छितो भागवभाई सारखा एकदम चारित्र्य संपन्न माणूस सर्व जाती धर्माला घेऊन सोबत चालणारा व्यक्ती आज या ठिकाणी तुम्हाला एक पर्याय म्हणून या ठिकाणी उपलब्ध झालेले आहेत बाई सारखे जर या ठिकाणी अध्यक्ष झाले तर इतर त्या सगळ्या जाती धर्माला न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही मी हे कशासाठी सांगतोय मित्र तुमच्याकडे येणारा जो नगर नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आहे बाजीराव भैया धर्माधिकारी भैया साहेब या परळी शहरामध्ये तुम्ही जाती जाती भांडलेला

तुम्ही कोणता एक पक्ष आणला आणि तो पक्ष म्हणू लागला की बाबासाहेब आंबेडकरांपेक्षा सावरकरांचं काम मोठं आहे अरे किती खर्चात आलेला दा जाणार तुम्ही मी तुम्हाला विनंती करणार दलित आणि मुस्लिमांना आर एस एसच्या या हबच्डीवाऱ्यांना दारावर थांबू देऊ नका यांना प्रश्न विचारा तू नगराध्यक्षपदाचा उमेदवार होताच तू नगराध्यक्षपद घडला नाहीस तू आमच्यासाठी काय केलंस हे प्रश्न तुम्हाला विचारावा लागणार आहेत आणि म्हणून या ठिकाणी जास्त वेळ होत आहे अनेक आपल्याला सभा घ्यायच्या आहेत मी या दोन्ही नगराध्यक्षाचा बुरखा फाडल्याशिवाय राहणार नाही दीपक नाना देशमुख तुम्ही माघासवर्ग्यांच्या घरामध्ये घुसून माघासवर्ग यांना लाट्या काठ्याने मारता माघासवर्ग्यांच्या घरामध्ये घुसून त्यांच्या बायका लेकरांना मारता आमचा एक दलित बांधव त्याच्या घरामध्ये घुसला तर मी त्याच्या मोडलेल्या पायाला परत मोडल्या नियतीने तुम्हाला माफ केलं नाही तुमचा पाय लंगडा झाला आता काठी घेऊन तुम्ही फिरताय हे पाप आता तुम्हाला परत येणार आहे जैशी करणी वैशी भरणी आता इथं परळीची जनता या ठिकाणी शहाणी झालेली आहे आता परळीची जनता चोरांना चपट्यांना ओळखते शाहू जे काय लोक आहेत जे काय सर्व समाजाला धरून चालणारी माणसं आहेत बहादूर भाईच्या पत्नी या ठिकाणी काँग्रेस उभे आहेत आपण त्यांना मतदान करून निवडून द्यायचंय वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आणि काँग्रेस आईचे नगरसेवक पदाचे उमेदवार या सगळ्यांना आपण भरघोस मताना विजयी करसाल अशी अपेक्षा करतो आणि या ठिकाणी थांबतो जय भीम जय प्रबुद्ध भारत